Dhananjay Munde ची आमदारकी जाणार आणि धनंजय मुंडेला अटकही होणार असं बोललं जातंय. कारण की धनंजय मुंडेने निवडणुकीच्या अगोदर जी काही कागदपत्र जमा केली होती त्यामध्ये करुणा मुंडेचा उल्लेख केलेला नव्हता, फक्त त्यांच्या दोन मुलांचा उल्लेख केलेला होता. आता करुणा मुंडेने धनंजय मुंडे विरोधात कोर्टामध्ये केस दाखल केली होती आणि यामध्ये अनेक असे पुरावे सादर केले. त्या पुराव्यावरून जर हे सिद्ध झालं करुणा मुंडे हे धनंजय मुंडेच्या पहिल्या पत्नी आहे तर मुंडेची आमदारकी जाऊ शकतो. कारण की निवडणुकीच्या वेळेस कागदपत्रामध्ये खोटी माहिती देऊन निवडणूक लढवली, त्यामुळे आमदारकी रद्द होऊ शकते आणि काही दिवस जेल देखील होऊ शकतो. याच केसबद्दल आज कोर्टामध्ये काही निर्णय सांगण्यात आले. त्यावेळेस ते वकील काय म्हणाले पहा सविस्तर.
खालच्या वांद्रेच्या कोर्टाच्या आदेशाविरोधाचे अपील का दाखल केले, आज त्याच्यामध्ये अंतिम सुनावणी झाली. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी त्यांचा युक्तिवाद केला, मग प्रतिवादी करुणा मुंडे यांच्यातर्फे मी युक्तिवाद केला. आम्ही काही डॉक्युमेंट आज दाखल केले की डॉक्युमेंट जे सिद्ध करतात की आम आमचं लग्न अठ्ठ्याण्णव शहाण्णवपासून आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत. मुलांचे पासपोर्ट, त्यांचे जन्म जन्म जन्माचे कागद त्याचे आहेत, पुन्हा बँकेचे लोनच्या मध्ये गॅरंटर म्हणून त्यांनी सह्या केलेल्या आहेत, पासपोर्ट, सगळे जे डॉक्युमेंटरी प्रूफ्स आहेत की आम्ही बायको आहोत असे आम्ही सगळे डॉक्युमेंट दाखल केलेले आहेत. आता त्यांचा मागच्या वेळेस असा आर्ग्युमेंट होतं की लिव्ह रिलेशन काही दिवस राहिले ते आज तरी अतिशय वाईट वाटलं की वकिलांना असा एक शब्द यूज केला कॉन्कुबाईन. त्यांनी कळायला पाहिजे होतं की कोर्टासमोर काय तुम्ही कॉन्ट्री रेकॉर्डच्या तुम्ही आर्ग्युमेंट करता. आज माझं कोर्टासमोर त्यांचं बी एवढं हे होणं की असे तुम्ही शब्द असे वापरायला पाहिजे कोर्टासमोर, तुम्ही कोर्टाच्या भाषेमध्ये काही गोष्टी वापरायला पाहिजे. लिव्ह इन रिलेशनशिप ठीक आहे, पण कॉन्कुबाईन हे असे शब्द वापरायला नाही पाहिजे होते.
कोणची बाई?
अरे ठीक आहे, बोलता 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 की वकिलाचा कुठले डॉक्युमेंट डिनाय करणं हे आणि कोर्टात हे मला मान्य नाही, हे कोर्टाच्या वकिलाच्या मान्य करणे किंवा न मान्य करणे ह्याच्यावर अवलंबून नसतं.
सांगते सांग.
त्याच्यासाठी खाली हे व्हायला पाहिजे, खाली डॉक्युमेंट करून आणि त्याला ऑब्जेक्शन रायटिंगमध्ये घ्यायला पाहिजे, तोंडी घेणं हे नसतं काय अपेलेट कोर्टामध्ये. असे आम्ही सर्व रिसेंट जजमेंट वीस पर्यंतचे आणि आत्तापर्यंतचे आम्ही जजमेंट जोडलेले आहे की ज्याच्यामुळं आम्हाला असं खात्री आहे की कोर्ट त्यांचा अपील डिसमिस करेल आणि खाल खालच्या कोर्टांचे आदेश दिलेत ना ते कायम करतील.
साधारण.
आणि हे हे प्रकरण निकालासाठी राखीव, आज जर वेळ भेटला तर कोर्ट आज देईल किंवा दोन तीन चार दिवसात मॅटर निकालाला निकाल देईल त्या दिवशी, आणि कोर्ट त्या दिवशी तारीख चेक करा म्हणले त्या दिवशी कोर्ट ऑर्डर करेल.
ठीक आहे, चालेल. केलेलं आहे. तुम्ही सुद्धा कोर्टामध्ये स्वतः उभे राहून बोलण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही तुमचं म्हणणं जजपर्यंत पोहोचवलं. काय तुमचं म्हणणं आहे आणि काय वाटतंय, कधी तुमच्या बाजूने निकाल लागेल का?
शंभर टक्के माझी बाजूने निकाल लागणार आहे. जसे की तुम्ही स्वयं बघितलेला आहे की त्यांचे वकील असे जसे गडबडा गए ते, क्योंकि इतके पुरावे मी सादर केलेले आहे की मी नाईन्टी सिक्सपासून बायको आहे आणि आता तो मी रेकॉर्डिंग पण अ, सादर केलेली नाही आहे, मी विसरली होती, रेकॉर्डिंग पण सादर करणार आहे, रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे. तो आज जसे की अ, त्यांचे आणि माझे वकीलच्या युक्तिवाद झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण अ, पुरावे सादर केलेले आहे की मी बायको आहे आणि मी फक्त बायको नाही, प्रथम बायको आहे मी, असं म, पुरावे पूर्ण सादर केलेले आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते पुरावे जे आहेत ते खोटे आहेत, ज्याच्या सह्या सह्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येक डॉक्युमेंटवर धनंजय मुंडेंच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही असे
आणि जो वसियतनामा जो तुम्ही सादर केलेला आहे तो कायदेशीर पुरावा नाहीये, कारण त्याच्यावर एकच सही आहे, दुसरी सही नाही असं.
हां नाही, तुम्ही बघू शकता ये जे सही आहे, ये जे वसीयतनामा आहे याच्यावरती मी त्यांनी स्वयं लिहून दिलेलं आहे की करुणा मुंडे पहिली पत्नी आणि याच्यावरती जे सही आहे त्यांच्या अंगुठ्याचा निशाण पण आहे.
हे बघू शकता, साक्षीदाराचे साहेब, साक्षीदार आहेत.
असं अ, वेग काही नाही आहे. हे धनंजय मुंडे एक मंत्री आहे आणि दोन हजार सोळाचा हे वसीयतपत्र आहे आणि याच्यावरती मंत्रीची जे साईन आहे, कोई अशी वेगळी साईन नाही आहे आणि त्यांच्या अंगुठ्याच्या निशाण पण आहे. आणि त्यांच्या जे आहे त्यांच्या जे मेन कल्परेट धनंजय मुंडेला आज घरामध्ये बसवणारा जे व्यक्ती आहे, ज्यांच्यामुळे आज मी रोडवरती आली आहे आणि धनंजय मुंडे घरामध्ये बसलेला आहे, ते राज घनवट त्यांच्या व्यक्तीची साईन आहे. आणि माझे जे व्यक्तीची साईन होणार होती ते तर मी असंच ठेवली की चलो जाऊ द्या, कधी पण आपण करू शकतात. माझी बहीण विटनेस आहे याच्यामध्ये, ये याच्या यावेळी माझी बहीण पण होती आणि असंच नाही आहे हे पुरावा. आणि याच हे तर खूप छोटा पुरावा आहे.
पण पण करुणाजी
ऐका, एक होम लोन आहे आमच्या, त्या होम लोनमध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे मग हजबंड म्हणून, आणि ते बारा पन्नाच्या गॅरंटर फॉर्म जे आहे असंच तुम्ही कोणालाही लिहू देऊ शकत नाही. हजबंड म्हणून गॅरंटर आहे, काढा तुम्ही ते.
करुणाजी जे स्वीकृती पत्र दिलेलं आहे आणि जो वसियतनामाची सही आहे, या दोन्ही सह्यांमध्ये फरक दिसून येतोय.
हम्म कोणचा कोण काय काय हा हा हा
स्वीकृतीनामा जो आहे आणि जो वसियतनामा आहे या दोन्ही कागदपत्रांमध्ये धनंजय मुंडेंच्या ज्या सह्या आहेत त्यात
नाही, सही सेम आहे.
अहो मॅडम,
फरक दिस
नाही, फरक फरक काही नाही आहे.
तुम्ही मॅडम हे जे डॉक्युमेंट तुम्ही खरे का खोटे, तुम्ही त्या वकिलाच्या बोलण्या आर्ग्युमेंट असं बोलू शकत नाही.
एक मिनिट एक मिनिट, फरक काही नाहीये. नाही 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 फरक काही, एक मिनिट एक मिनिट, फरक काहीही नाहीये.
हे कोर्ट डिसाईड करतं. तुम्ही असे प्रश्न विचारू नका की असं नाही मॅडम, पत्रकार असले मग असं हे बोलायच नाही तुम्ही.
नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ये बघा ये बघा, नाही नाही तुम्ही तुम्ही ये बघा, एक मिनिट, ये बघा, ये स्वीकृती पत्र आहे आणि याच्यावरती पण ते मंत्रीचीही साईन आहे.
हे डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय, तुम्ही सह्या काय माहिती आहे तुम्हाला?
आणि एक और गोष्ट, हे फक्त साईन नाही आहे, त्याच्यावरती अंगुठ्याचा निशाण पण आहे.
अंगुठ्याचा निशान पण नाही आहे. मी कोई लहान किंवा अशी गावची महिला नाही आहे, मी एक सुशिक्षित महिला आहे आणि लढणं मी खूप चांगल्या पद्धतीने जाणते. आणि जरी मी खोटी होती, माझ्याकडे पुरावे होत नसते तो मी आज मीडियावरती आली नसती. आणि आज कोर्टामध्ये मी गेलेली आहे, धनंजय मुंडे नाही गेलेला आहे. आणि धनंजय मुंडेने मी अगोदर पण सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेने धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता, त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ सांगते हायकोर्टामध्ये आमच्या कन्सर्न टर्म आहे, तुम्ही काढा. पन्नास कोटीची मला ऑफर होती त्याच्यावरती, तरी पण तुमचं समाधान नाही होते. तुम्ही जज साहेबांना सांगणारे माझ्या नार्कोटेस्ट सगळी पूर्ण पूर्ण महाराष्ट्राची जनताच्या समोर करा, क्योंकि मी खरी आहे, मी पहिली बायको आहे, त्याच्यासाठी माझा लढा आहे. हे दोन लाख पंधरा लाख तो मिळेल नाही मिळेल माझा काही फरक पडणार नाही. मी स्वयं आपला चटणी भाकरी खाऊन जीवू शकते, पण जे माझ्या टेक मार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे, याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही. आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे इतके पुरावे सादर केलेले आहे, दोन तीन पेज नाही, इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती, इतके इतके दोन तीन पेज नाही आहे फक्त बघा. आणि कसे कशासाठी कोणत्या लोकांच्यासाठी आमच्या हे झालेला आहे, हे घरचे पूर्ण विश्व माझ्यासोबत फिरलेला आहे धनंजय मुंडे, माझा नवरा, क्योंकि माझ्यावरती प्रेम होता.
हे फॉरेन हे फॉरेन टूर झालेला, फॉरेन टूर झालेला.
तुम्ही सगळे त्यांचे पासपोर्ट बघा, माझे व्हिसा लावलेले आहे याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डचे, पूर्ण विश्व आम्ही फिरून आलेलो आहे. राजश्रीला एक कुठेतरी कोण्यामध्ये घेऊन गेला नाही, क्यों? क्योंकि त्याच्यावरती फक्त ते आर्टिफिशियल लग्न होता त्यांच्या.
जातीतली व्यक्ती म्हणून जाती समाज हे करत
हा, आणि ते काय म्हणले त्यांचे वकील,
कॉन्क्युबाईन.
कॉन्क्यूट बाई, कॉन्क्यूट कॉन्क्यूट बाई ते राजश्री आहे, मी नाही. माझ्यासोबत नाईन्टी एट सिक्स पासून लग्न केलेलं आहे. राजश्रीचे कोणत्या लोनमध्ये धनंजय मुंडे गॅरंटर नाहीये, पण माझे लोनमध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे. राजश्री व धनंजय मुंडेच्या जॉईंट अकाउंट नाही आहे, माझ्यासोबत धनंजय मुंडेच्या जॉईंट अकाउंट आहे. आणि आज आमच्यासोबत छळ केलेला आहे त्यांनी, त्याच्यासाठी माझी लढाई आहे. आणि जरी माझ्याकडे इतके पुरावे नाही होते तो मी आज कोर्टामध्ये गेली नाही होती, क्योंकि पन्नास कोटी घेऊन शांत दुबईमध्ये बसली होती. आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे जे मी मीडियावरती देणार आहे, जे आम्हाला मीडिएशन झालेला होता, त्या त्यांच्या एक व्यक्ती आला होता, त्यांनी ते रेकॉर्डिंग केली होती आणि आता मला दिलेली आहे ते रेकॉर्डिंग त्यांचे वकीलची आणि माझी. कसं मला को कोटी अवधी रुपयाची अ, घूस देऊन, लालच देऊन मला दुबईमध्ये पाठवण्याचा कार्यक्रम हे लोकांचा होता. क्यों? क्योंकि ते धनंजय मुंडे वाईट आहे, धनंजय मुंडे खोटारडा आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी मला आज पैशाची ऑफर दिली ना, ते मी फेटाळली आहे. कन्सेंट हमारा फाइल्ड आहे. जरी मी खोटारडी होती, मी बायको नाही होती, जरी मला माझ्याकडे पुरावे नाही होते, तो मा-, मी तो पैसे घेऊन कधी कधीपासून पळ-, पळून गेली होती दुबईमध्ये आणि ऐशो आरामची जिंदगी जी रही होती. यहाँ पे धक्के नहीं खा रही होती लोगों के बीच में. आज इतनी नी-, इतनी नीचता का है.
आणि खोटे डॉक्युमेंट वकील कधी डेअरिंग करत नाही, पक्षकार कधी दाखल करत नाही.
आज एक ये ऐसा आदमी मंत्री है, महाराष्ट्र की महाराष्ट्र की जनता को ये देखने लायक है कि सत्ताईस साल रहने वाली, साथ में रहने वाली औरत को रोड पे लाके रख दिया है.
वकिलाने काहीतरी शब्द खोटे डॉक्युमेंट असं नसतं ते. चलो चलो रो चलो रो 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 रो
मेरा जीवन सिर्फ भगवान की याद में था और आज इसी कारण से धनंजय मुंडे घर में बैठा है और मेरे कारण नहीं, उसने जो दलाल गैंग पाल रखी है, दलाल लोग पाल रखे हैं, राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे जैसे, वाल्मिक कराड़, ऐसे दलाल लोग पाल रखे हैं जो उसको सिर्फ लड़की और शराब पुराते हैं.
चलो रो मत. मंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. वाल्मिक कराड वो अंदर है, सब अंदर है अभी.
इसलिए आज धनंजय मुंडे का ये हाल है, वो घर में बैठा है. सत्ताईस साल अपने बच्चे के जैसे पाला है उसको मैंने, सत्ताईस साल पति के जैसे नहीं, अपने बच्चे जैसे पाला है. और आज उस आदमी ने मुझे रोड पे ला दिया. आज जरा सा मैं उसकी गाड़ी क्या लेके आ गई, उस बात पे हंगामा कर दिया. मेरे बेटे के पास उसकी गाड़ी थी, बेटा मेरी गाड़ी लेके गया था, उस बात पे हंगामा खड़ा कर दिया कि मीडिया पे गाड़ी कैसे दिख गई. अरे मैं हकती हूँ ऐसी गाड़ी पे, थूकती हूँ मैं ऐसी गाड़ी पे. पचास साल मैंने अपना खून पिलाया है धनंजय मुंडे को, खून पिला पिला के पाला है. आज ये दो लाख, पाँच लाख, दस लाख क्या, मेरा एक एक रोम रोम नोचा है धनंजय मुंडे ने. आज आज मुझे रोड पे लाने वाला, ये मीडिया पे लाने वाला धनंजय मुंडे. नहीं तो मेरे को कोई शौक नहीं था ये सब कोर्ट कचहरी, ये मीडिया पे आना मेरा शौक नहीं था. नहीं तो मुझे छियानवे में हीरोइन की ऑफर थी, हीरोइन बनने की. बड़े बड़े एक बड़े बड़े डायरेक्टर लोगों ने मुझे हीरोइन के लिए ऑफर की थी, पर मैं सब कुछ छोड़ के अपने पति के साथ पूरा जीवन बिताया, एक अच्छी औरत के साथ. और आज मेरे बदनामी का कट रचना, हर दिन मेरे को कभी जेल में डालना, कभी मेरे घर पे गुंडे भेजना, कभी मेरे घर के बाहर पुलिस खड़ी करना, चौबीस घंटे कभी मेरे पीछे आदमी छोड़ना कि तू शादी कर ले. बीस करोड़ की ऑफर तो मेरे साथ शादी करने वाले को है. मेरे से जो शादी करे कर लेगा ना, मुझे फंसा के अपने प्रेम जाल में, उसको बीस करोड़ मिलेंगे, बीस करोड़. कोई हो महाराष्ट्र में तो आए और मुझे फंसा ले और मुझसे शादी कर ले. मेरा पति धनंजय मुंडे और उसके दलाल राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, और तेजस ठक्कर, ये सब दलाल लोग उसको है ना, जो मुझसे शादी करेगा ना, मुझे अपने प्रेम जाल में फंसा के उसको बीस करोड़ रुपए देगा. ये दलाल गैंग उसको बीस करोड़ रुपए देगी. मेरा पति उतना बुरा नहीं है, पर उसने दलाल लोग पाल रखे हैं अपने आइट साइड में. इसीलिए आज यहाँ पे मुझे खड़े होके अपना सब करना पड़, ये सब बताना पड़ रहा है लोगों को. नहीं तो आज सत्ताईस साल में घर में रही हूँ, मेरे नाम पे कुछ करके नहीं दिया है. आज राजश्री चुप है क्योंकि पूरी प्रॉपर्टी हमारी बैक डेट के स्टाम्प लेके राजश्री ने अपने नाम पे करवा के लिए, इसलिए वो चुप है. और मैं इसलिए चुप नहीं हूँ, मेरे नाम पे धनंजय मुंडे ने कुछ करके नहीं दिया है, जो जो कि मैं चुप हूँ. और मुझे कुछ चाहिए भी नहीं धनंजय मुंडे का. मेरा भी जो है खून खराब है, मेरा जान ले ले, मेरा मर्डर करवा दे वो. आज मेरे को हर दिन धमकी आ रही है कि तुम्हारी बेटी को उठा के ले जाएंगे, कभी कुछ धमकी आती है, कभी कुछ धमकी आती है, तुम्हारे नहाते हुए वीडियो वायरल करेंगे. अरे जो करना है करो, मेरा बलात्कार करवा के अलग अलग आदमियों के साथ वीडियो बना के वायरल करो, मुझे कुछ फर्क नहीं पड़ने वाला इन चीज़ों से. मैं अपनी लड़ाई कानूनन लड़ूंगी क्योंकि मेरे पास इतने पुरावे हैं. ये पुरावे कोई कम नहीं है, इतने सारे पुरावे हैं मेरे पास. और जो जिसके पास पुरावे नहीं है वो अपने रूम में बैठ के नाटक तमाशा देख रहा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.